गोंदिया जिल्हापरिषदेत झालेल्या पंच्याऐंशी लाख रुपये घोटाळ्याची चौकशी करून कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा खासदार प्रशांत पडोळे यांचा इशारा. गोंदिया जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात झाला पंच्याऐंशी लाखांचा घोटाळा. हा घोटाळा केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी उघडकीस आणला असून यामध्ये अनुसूचित जातीमधील मुली, महिला आणि शिक्षिका यांना जुडो, कराटे प्रशिक्षण द्यायचे होते. मात्र प्रशिक्षण न देता प्रशिक्षणाच्या नावाखाली पैशाची उचल केली आहे. फक्त एक दिवस प्रशिक्षण देऊन पंच्याऐंशी लाख रुपयांची उचल अधिकाऱ्यांच्या संगनमताने तीन एन जी ओनी केली आहे. तर गोंदिया जिल्हा परिषदच्या महिला व बालविकास विभागात झालेल्या पंच्याऐंशी लाखाच्या घोटाळ्याबद्दल भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दखल घेत घोटाळ्यात असलेले राजकीय नेते, अधिकारी आणि एन जी ओवर सरकारने कारवाई करून त्या एन जी ओंना काळ्या यादीत टाकावे. सरकारने कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले. तसेच गोंदिया जिल्हा परिषद सह महाराष्ट्र आणि देशात कोणकोणत्या ठिकाणी असे घोटाळे झाले आहेत याचीही चौकशी करण्यात यावी, अशी मागणीही खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केली आहे. प्रतिनिधी सुरेश झिपकाटे, ZEE India चोवीस न्यूज चॅनल, गोंदिया.
गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत बालकल्याण विभागा विभागामध्ये पंच्याऐंशी लाखाचा घोटाळा झालेला आहे. तिथं प्रशिक्षण न करता काही एन जी ओनी परस्पर नेत्यांच्या आशीर्वादाने आणि अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने हा घोटाळा केलेला आहे. यासाठी त्या अधिकाऱ्यांवर तसेच त्या एन जी ओवर आणि त्यांचे संगनमत झालेले नेत्यांवर सुद्धा कारवाई व्हायलाच पाहिजे आणि या एन जी ओला ब्लॅकलिस्ट करण्याचं काम लवकरात लवकर या सरकारने केलं नाही तर आम्ही रस्त्यावर मोठे आंदोलन करू. आणि या प्रकारचेच जे घोटाळे आहेत ते महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी झालेले आहेत. महाराष्ट्रातच नाही तर डबल इंजिनची सरकार आहे, पूर्ण देशात असे घोटाळ्यांची हे सरकार झालेली आहे आणि हे मोदी सरकार यांना संरक्षण देण्याचं काम करत आहे. तरी आज या सरकारला आम्ही वॉर्निंग देतो आहे, असा गरिबांच्या पैशाचा समजा नुकसान होत असेल तर आम्ही पूर्ण देशभरातील जनता रस्त्यावर उतरू आणि यांना धडा शिकवू.